लातूरमधून एक मोठी बातमी समोर येत आहे. लातूरच्या उदगीरमध्ये अवकाळी पावसाचा कहर, 3 जनावरे तर 600 बॉयलर कोंबड्या दगावल्या. लातूर जिल्ह्यातल्या अनेक भागात वादळी वारा आणि अवकाळी पावसाने कहर केला आहे. मागच्या 3 दिवसांपासून जिल्ह्यातल्या अनेक भागात अवकाळी पाऊस होतो आहे. दरम्यान आज दुपारी अचानक झालेल्या अवकाळी पावसामुळे उदगीर तालुक्यातल्या हंगरगा आणि बामणी या ठिकाणच्या शिवारात शेतकऱ्यांचे प्रचंड मोठं नुकसान झालंय. वीज पडून 3 दुखती जनावरं दगावली आहेत, तर वादळी वाऱ्यामुळे हंगरगा येथील पोल्ट्री फार्मवरील पत्रे उडून गेल्याने 600 कोंबड्यांचा मृत्यू झालाय. कोडखेड येथील शेतकऱ्यांचे आंबा लिंबूची झाडे तुटून नुकसान झाले असल्यामुळे उदगीर तालुक्यातील अनेक शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झाल्याची माहिती समोर येत आहे.